ग्रामीण भागात कोरोना लसीचे शंभर टक्के लसीकरण करण्यासाठी अमरावती जिल्हा परिषद मैदानात उतरली आहे. तेरा नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दरम्यान शंभर टक्के लसीकरण करण्यासाठी जिल्हा परिषदेने सूक्ष्म नियोजन केले आहे. विशेष म्हणजे ग्रामीण भागातील जे प्राथमिक आरोग्य केंद्र कोरोना लसीकरणाच्या पहिल्या डोसचे शंभर टक्के लसीकरण करणार त्यांना पंचवीस हजार रुपयाचे बक्षीस मिळणार आहे. दिवसेंदिवस कोरोना बाधितांचा आलेख जसजसा कमी होत आहे तसतशी कोरोनाची भीती देखील संपत आहे आणि यामुळेच कोरोनाची लस न घेण्याची मानसिकता देखील बळावत आहे. शंभर टक्के कोरोना लसीकरण करण्याचे उद्दिष्ट ठेवत अमरावती जिल्हा परिषद प्रशासन आता मैदानात उतरले आहे. सदर लसीकरण मोहिमेदरम्यान सात कर्मचाऱ्यांची टीम स्थानिक गाव पातळीवर कोरोना लस घेण्यासाठी नागरिकांना प्रोत्साहित करणार आहे. तसेच कोरोना लसीचा पहिला डोसचे शंभर टक्के लसीकरण करणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना प्रोत्साहनपर बक्षीस मिळणार आहे. यामध्ये पंचवीस हजार, वीस हजार आणि पंधरा हजार असे तीन स्तर ठरविण्यात आले आहे. तसेच ज्यांचा कोविशिल्ड किंवा कोव्हॅक्सिन लसीचा दुसरा डोस घेणे बाकी आहे आणि लस घेतल्यानंतर होणारे परिणाम आणि पसरणाऱ्या अफवा यावर नियंत्रण आणि योग्य माहिती पुरविण्यासाठी स्वतंत्र कॉल सेंटर सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अविनाश पंडा यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना दिली आहे.
जिल्हा परिषदच्या मार्फत आता सेशन साईट्स वाढवण्यात आलेला आहे. आता गाव पातळीवर जास्त जास्त सेशन साईट्स कसं करता येईल याची आम्ही आता खात्री आम्ही करतोय. नंबर दोन आहे की याच्यामध्ये जे मेडिकल ऑफिसर आहे आणि बाकीचे जे यंत्रणा आहे जिल्हा परिषदचे, जे शिक्षक असो, ग्रामसेवक, बाकीचे आमचे अंगणवाडी सेविका, आशा वर्कर्स यांना गावगाव फिरून I C जास्त जास्त करण्यासाठी असं निर्देश देण्यात आलेला आहे. नंबर तीन आहे जो सेशनचा जो टायमिंग आहे, आता शेतकरी बांधवांना बांधवांच्या सोयीप्रमाणे साडेतीन वाजताहून साडेसातपर्यंतचा निर्णय घेतला गेलेला आहे, जेणेकरून जास्त जास्त लसीकरण शेतकरी बांधवांचं पण होऊ शकते. नंबर फोर आहे I C side इफेक्ट्सची बाबतीत एक आम्ही एक नियोजन आम्ही केलेलं आहे. याच्यामध्ये जे तापचा जो अफवा आहे की जास्त ताप येतो किंवा बाकीचे साईड इफेक्ट्स जास्त आहे, याच्यावरती जास्त विश्वास ठेवू नये, कारण आता सिद्ध झालेलं आहे की जेवढे जेवढे साईड इफेक्ट्स आहेत हे एकदम किरकोळ आणि टेम्पररी आहे. तो याच्या ह्या जो अफवा आहे याच्यावर विश्वास न ठेवून लसीकरणसाठी आपण सगळे लोक जावे याची आमची आम्ही याच्या बाबतीत आमचं आव्हान आहे. नोव्हेंबर तीसपर्यंत जो मोहीम आहे याच्यामध्ये पी एच सी स्तरावर जे जेवढे पी एच सीज सगळे प्रथम शंभर टक्के लसीकरण करणार त्यांना आम्ही बक्षीस पण देणार कॅश स्वरूपात, आणि याच्यामध्ये फर्स्ट सेकंड थर्ड प्राईज आहे. तुम्ही सगळ्यांना मी प्रोत्साहन पण मी करतोय की आपण पी एच सी स्तरावर जेवढे गाव आहेत तिथे शंभर टक्के लसीकरण करावे, जेणेकरून बक्षीसचे पात्र पण आपण व्हावे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.